हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर मला हसू आलं, मी आताच व्हिडिओ अपलोड केला, दहा वाजलेले. चौधरी साहेब गेले कामाला, अण्णा जेवून गेले बाहेर. कुठं गेले असतील देवळात बसायला. आज काय गुरं बाहेर काढली नाही, तर इथंच आहेत गुरं गुरं. तर ही आमची छोटी ढमी, हिनी काल लफडा केलता बघा हिनी. आणि मी व्हिडिओ अपलोड केलेला तर दादांनी कमेंट केली की आजचं टायटल लय भारी दिलंय. काय करणार, खरंच तसंच काम आहे. रोज नवं लफडं. कालचं ते शेतातलं लफडं आणि आजचं नवीन लफडं तुम्हाला सांगते. ढमीचं ना, ढमीनी काल नक्कीच उडदाच्या शेंगा खाल्ल्यात आणि उडीद खाल्लाय. बघा कशी लोळती ती. तिला सोडा पाजलाय चौधरी साहेबांनी मगाशी, अण्णांनी चौधरी साहेबांनी मी जेवण बनवेपर्यंत. ती आज नुसती कंती, नुसती कंती. हाय का नाही रोज नवीन एक लपडं सांगा बरं. आणि रात्रभर पावसाची भुरभुर चालू आहे, आता पण परत भुरभुर चालू झाली. ही बघा, हम्म नाही दिसत, बॅक कॅमेऱ्याने दाखवायला लागते, फ्रंट कॅमेऱ्याला एवढी क्लिअरिटी नसते. पत्र्यातनं पाणी निघायला लागले, हे बघा दिसते ना. ए दिस ना बाबा. तर असं आहे सगळं, रोज एक नवं लपडं. तर टायटल हसू येण्यासारखं होतं, पण ते खरं तर झालंय आयुष्यामध्ये रोज एक नवीन लपडं, रोज एक नवा टास्क असतोय. तर असो, आजची व्हिडिओला सकाळी सुरुवात केलेली आहे लवकरच जरा. अजून कामं सगळी तशीच पडलेली. व्हिडिओला थंबनेल दिला नव्हता, ते आताच थंबनेल बनवलं, व्हिडिओ जाण्याआधी थंबनेल बनवलं. आणि गाया खाऊन वैरण बसलेले आहेत. अजून थोडी वैरण पडली तिकडे टाकायची त्यांना वैरण थोडी अजून, पण आता बसलेले आहेत म्हणलं जरा निवांतच वैरण करते थोडी. खाऊन झालेले. कंती ढमे आमची, नुसती कंती सकाळपासून. खुराक नाही खाल्ली तिने, पेंट खाल्ली नाही सकाळी. आणि ते बघा वैरण टाकलेली पण वैरण तशीच आहे. डॉक्टरांना फोन केला तर डॉक्टर बोलले सोडा पाजा, तिच्या काहीतरी कमी जास्त खाण्यात आलं असेल, तुम्ही सोडा पाजा. मग आता सोडा पाजलाय तिला, बघूया काय फरक पडतोय, किती फरक पडतोय. आज तर रानात गुरं नेलीच नाहीत. इथून पुढं गुरं नेली की मी जाणार सोबत. खरं तर तुम्हाला आठवतं का माझे जुने व्हिडिओ, मी गुरं चारायलाच असायची. गेल्या वर्षी मी पूर्ण पावसाळा गुरं चारायची जाऊन. पण काय होतंय, खरंच गुरं लय त्रास देतात. एकट्या माणसाला एवढी गुरं आवरत नाही, तरी तीन गाया कमी केल्या त्याच्यातल्या. आणि <laughs> एवढी गुरं मी घेऊन जायची तिकडं. तेव्हा तर अण्णा पण सोबत नसायचे. अण्णांचं कसलं आहे आमच्या काम माहितीये का. आता काय आपल्याच माणसांचं आपण बोलायचं, पण असती सवय. मला नाही वाटत काय मी चुकीचं बोलते. अण्णांचं कसं आहे, आलं म्हणाला तर गेलं शेणाला, नाही तर बसलं उन्हाला. करू वाटलं तर लय करतील, नाही करू वाटलं तर मग तिकडं तुमचं काय म्हणते ती <laughs> त्यांच्या भाषेत जर सांगायचं म्हणलं तर आई घालीत जाऊ द्या तुमची कामं तिकडं, असं आहे अण्णांचं. तर असं दोन दिवस गुरं चाल चारली त्यांनी, म्हणलं बरं झालं गुरांचे पाय पण मोकळे झाले. तर कालचा तो शेजाराच्या कांद्यातला लपडा ना आजचा नवीन लपडा, डमीचं पोट फुगलं. फुगलं नाही, शेण बिन व्यवस्थित साफ पडतंय शेण. लघवी केली का नाही तिने अजून काय माहिती नाही, पण तेच कंती बसल्यावर लय कंती. वैरण खाल्ली नाही सकाळपासून. रात्रीची वैरण खाल्ली, रात्रीची पण नाही खाल्ली तिने, रात्रीची पण ठेवली वैरण. आणि खुराक पण नाही खाल्ली सकाळी. तर असो, डॉक्टर आहेत आपले घरचेच, घरचेच म्हणजे काय फुकट येत नाहीत, पण आहेत, काळजीने करतात, काळजीने येतात, सल्ले छान देतात, पाहुणेच आहेत आमचे. तर बघू नाही फरक पडला तर बोलवेल डॉक्टरांना नंतर. तर असं झालेलं आहे सुरुवात दिवसाची. इकडे एक बसली गाय, तीन दुभत्या गाय आहेत, एक छोटी गाय आणि दोन शेळ्या, अशी एवढी गुरं आहेत आणि ससे. <laughs> आणि हा एक हिरो, हिरा हिरो आमचा, हिरा नाही हिरो, गबरू जवान. आणि एक मांजर, तिची तीन पिल्लं. तर ती पिल्लं अजून काय बाहेर निघत नाहीत, जागेवरच असतात. आपण त्यांना डिस्टर्ब करायला जात नाही सशाला मांजरीला, कारण हा आमचा वाघ आहे ना, हा आमचा शेर एवढा पिसाळतो ना, मी जर एखाद्याचा लाड करायला घेतला ना तर त्याला जाम मस्त खालतं त्याचं. त्याला असं वाटतं की अजिबात कोणाला जवळ नाही घेतलं पाहिजे. हे असंच जिथं बसेल तिथं. मी मगाशी बाथरूम जवळ बसली होती, तिकडं नेटवर्क येतं ना, मग व्हिडिओ थोडा अपलोड व्हायचा राहिला होता, मग बा तिथं बसलेली सीताफळाच्या झाडाखाली पवळीजवळ त्या बाथरूमच्या तिथं, तर तिथं येऊन बसला होता. भुरभुर आली म्हणून मी उठून आली इकडं, तर तो पण उठून आलाय. तर चला हे चालायचंच, बघूया आता काय काय कसं कसं कामं होत्यात दिवसभर. काय दुखतं बाबू? हम्म काय दुखतं म्हणजे बबड्याचं दुखत तुझ्या पोटात दुखते तुझ्या? कंतय कंतय. ह्या मॅडम तुम्ही दुखते का काय काय माहिती, झोपली कशी. दोघींनी दिली तर आणून. पोटातच दुखते त्यांच्या, उडीत खाण्यात आला त्यांच्याकडून. तर मंडळी झालेलं आहे जेवण बनवायचं. आणि तुम्ही म्हणाल आवाज काय एवढा उतरलाय, मूड खराब आहे खरंच. डमीने आमच्या सकाळपासून काय खाल्लेलं नाहीये. डॉक्टरांना बोलवले, डॉक्टरांना सकाळीच फोन केला होता, पण डॉक्टर काय आहे, आमचे डॉक्टर सांगतात पहिले प्रथम उपचार घरातले. मग सोडा पाजायला सांगितलं होतं, पण तिने खरंच काय खाल्लं नाही. सोडा पाजून पण तिला काय फरक पडला नाही. आणि आज जेवणात बनवले बघा, शेवग्याची शेंग केली, पातळ केली चुरून खायसाठी आणि भाकरी. तर चला आता जेवून घेते. डॉक्टर येणार आहेत, किती वाजलेत तुम्हाला दाखवते. बोललेत येतो, उशीर लागेल पण येतील. येतो म्हणले की येतातच. पावणे दहा वाजत आलेत. जेवण बनवायला पण उशीर झाला आज. काय मूडच नाहीये, करणार काय.
जेवायचे नाही.
घ्या की वाढून. शिर वाट बघत बसलाय. अण्णा कधी जेवायला बसतेत त्याची, त्याला भूक लागलेली असती पहिली. तर चला आपण ढमीजवळ जाऊया. गाया अजून बाहेरच आहेत, आज काय पाऊस नाही, सकाळी पाऊस झाला होता. तर बाहेरच आहेत गाया, अजून काय आतमध्ये बांधल्या नाहीत. सकाळीच झालाय पाऊस, त्याचं संध्याकाळची हजेरी सकाळीच लावून गेलाय आज. थोडं गार लागते आज. आपण ढमीला भेटू. कंती माझी ढमी. असं गुरांना बरं नसलं ना की मूडच खराब होऊन जातो. आणि दिवसभर कुठला ब्लॉग शूट केला नाही, कारण दिवसभर मी शेळ्या घेऊन गेली होती राखायला. आज जावच्या शेळ्यांमध्ये शेळ्या नेल्या होत्या राखायला. मग तिकडं काही व्हिडिओ बनवला नाही, काय नाही. मोबाईलच नव्हता नेला मी, मोबाईलच घरी होता माझा. शेळ्या पण खालीच राहिल्यात ह्या वर्षी. कशी बसली सगुना, तिकडे एक बसली, कुठे मिशनीच्या कुठे मिशनीच्या खाली जाऊन बसली. अशी कराकार आहेत ना माझी गुरं. हो का, चारच चिपड टाकून ठेवलेत. थांबा एक मिनिट, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. चारच चिपड टाकलेत, ती सुद्धा तिने तोंड पण लावलं नाही. धमो ए धमो, का ग बाबू, काय दुखतं ग म्हणजे शोनाचं? हम्म बसली. फ्रंट कॅमेऱ्याने थोडा उजेड दिसतोय. बसती उठती बसती उठती, पण खाई नाही काय, नुसती कंती. काहीतरी काल तिच्याकडनं उडीत बिडीत खाण्यात आला असणार आहे, त्याच्यामुळं ती कंती आज. पोट फुगलं नाही काय नाही. संडास लघवी साफ होती का नाही ती पण मला बघायला भेटलं नाही दिवसभर. मी रानातनं यायच्या आधी अण्णांनी शेण उचलून टाकलं तिच्या मागचं. सकाळी गाया उशीरपर्यंत होत्या ना इथं, मग मी शेरडं चारून आणायच्या आधी, म्हणजे शेळ्या चारून आणायच्या आधीच अण्णांनी इथलं शेण उचललं होतं. मग तिच्या मागचं मला कळलंच नाही. शेण म्हणजे मुतली होती का नव्हती, वगळ तर आलेच बरं का, मुतली असणार आहे. पण जे काय असेल ते असेल, आता डॉक्टर आल्याशिवाय काय कळणार नाही. डॉक्टर कधी येते, डॉक्टरांचीच वाट बघते. डॉक्टरला डॉक्टरांना सांगितले किती पण उशीर होऊ द्या, पण याच. चौधरी साहेब कुठं जाऊन बसलेत काय माहिती, धाराबिरा काढून गायांना वैरण करून जाऊन बसलेत.
जेवायला वाट बघते मी चौधरी साहेबांची. थोडा वेळ मोबाईल बघत बसली होती, परत म्हणलं चला व्हिडिओ दिवसभर काढलाच नाही. शेळ्या खाली राहिल्यात म्हणून मग शेळ्यांना लोकांच्या शेळ्यांमध्ये घेऊन गेली होती, म्हणजे जाऊबाईच्या शेळ्यांमध्ये घेऊन गेली होती. तर मग तिकडे काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही, म्हणजे मला बरं नाही वाटलं ते की आपण एवढ्या जणींमध्ये शेळ्या राखणार. तिघी जणी होतो आम्ही आणि एक जेंट्स होते, असं चौघंजण होतो आम्ही. मग मी नाही मोबाईलच नेला नाही, घरूनच जाताना मोबाईल नेला नाही, म्हणलं कशाला जाऊ दे. मग आता जेवण वगैरे बनवलं, भांडी घासून घेतली, झाडा धारा धारा वगैरे काढल्या आणि जेवायला बसायच्या आधी म्हटलं चला अपडेट तरी द्यावी. काही व्हिडिओ तर शूट केला नाही, जेवणाचं पण नाही केला, खरंच मूड नव्हता, मूडच खराब झाला माझा. ढमीला बरं वाटत नाही म्हणल्यावर. ती आता किती महिन्याची झाली, सतरा महिने पूर्ण झालेत तिला. ह्या अकरा तारखेपासून तिला अठरावा महिना लागला. अठरा महिन्यामध्ये तिला एक रुपयाची गोळी आणून चारली नाही. फक्त तिचं काही जंतुनाशक ते तेच ते तेवढं दिलेलं, लंपीचे डोस वगैरे लसीकरण तेच. नाहीतर ती आजारी पडली आणि तिला कुठले इंजेक्शन दिलेत, कधी गोळ्या दिलेत, असं कधीच नाही झालं. आणि माझी ढमी अशी कुचमून बसली, मला बघू वाटेना झाले. बघू येतील डॉक्टर, होईल नीट. नुसती कंती.
डॉक्टरचं कोणी लागते सगळ्या मग पावणे दहा वाजले तरी अजून ये नाही.
दुसरीकडे गेले असतील, बाहेर गावाला गेल्यावर मग येतो म्हणलेत.
त्याला किती वाजता फोन केला त्याला किती वाजता फोन केला?
हा त्यांना मी मी किती वाजता फोन केलेला, मी सकाळी पण फोन केलता की तिला ना, हा सकाळी सोडा पाजायला सांगितलेलं तेव्हा केलता.
त्यांनी थोडाफार सांगितलं सकाळी.
परत अकरा बाराच्या दरम्यान केला, म्हणलं तिने काही खाल्लंच नाही. तर म्हणले बरं मी येऊन बघून जाईन. नाही नाही अकरा बारा वाजता नाही, मला टाइम नाही आठवत, पण मी मग अशी पाच वाजता केला शेळ्या घेऊन आल्यावर का, हा शेळ्या घेऊन आल्यावरच पाच वाजता फोन केलता मी. तर मग बोलले मी येऊन जाईन. सोडा पाजला होता का, तर मी म्हणलं हा सकाळी पन्नास ग्रॅम सोडा आणून पाजलाय, पण म्हणलं तिला काही फरकच नाही जाणवत अहो, ती काही खाल्लंच नाही तिने. तर मग म्हणले ठीक आहे ठीक आहे मी येऊन जातो. येतील. परत फोन करू काय त्यांना अजून? आता केलता ना तुम्ही,
एकदा मग फोन येतो मग नऊ वाजता, पण आज पावणे दहा वाजल्या.
काय होत असतो उशीर.
तो पण कसं असतं
करते अजून एकदा फोन त्यांना, याच म्हणून सांगते, घरी जाऊ नका म्हणते.
येत
काय आपलं जेवण ताटातलं जेवण घेणार आहेत काय?
अगं पण जेवत्याला उठायला नाही ना.
काय उठायचं का व्हायना. त्याला टाका की चपाती टाका की अजून, खाऊ द्या की पोटभर त्याला.
एक टाकली.
सकाळच्या चपात्या आज पण तीन होत्या, मग आज पाच भाकरी केल्या, पातळ शेवग्या शेंग केली. चला आता डॉक्टरांना फोन करते. अजून डॉक्टर आलेले नाहीत, साडे दहा वाजलेत. चौधरी साहेब वाट बघून बघून झोपले. मी डॉक्टरांना बोलली बारा वाजले तरी चालतील पण या, बोलले होते मला. मी मगाशी फोन केलेला तेव्हा किती वाजले होते? काहीतरी साडेनऊ पावणे दहा, नाही साडेनऊ साडेनऊ वाजता तर माझ्याच भाकरी झाल्या. काहीतरी पावणे दहाचा टाईम झाला होता. आता साडे दहा वाजलेत. तेव्हा डॉक्टर बोलले होते अजून माझ्या पुढं सहा काम आहेत. मी म्हणलं दहा असले तरी चालतील. खरंच तिने आज दिवसभर काय खाल्लेलं नाही आणि मी अजून बिछाना पण नाही टाकलाय. मी अशीच बसली मोबाईल बघत. माझ्या शेरूला झोप आली असेल आता. तो माझ्याच अंथरुणात झोपतो, रात्रभर माझ्याच बिछाण्यामध्ये असतो तो. तर बघू आता डॉक्टर किती वाजता येत आहेत. मला पण झोप आली खूप, पण डॉक्टर बोलले तुम्ही झोपाल. मी म्हणलं नाही, मी जागीच आहे, तुम्ही या कधी पण. तर मंडळी ही बघा ढमे उठली, चिपट चिपट खायला लागली, पण तिने काय खाल्लेलं नाही दिवसभर, भेलकंटी. माझ्या कृष्णालाच काळजी. आज आपल्या कृष्णाचा बर्थडे आहे, म्हणजे आज कृष्ण जन्माष्टमी आहे. आपल्या लटपटते. तर कृष्ण कृपेने उठलेली आहे ढमी. उठत बसत होती दिवसभर, पण तिच्या अंगात ना ताकद नाही राहिली. तर आता तिने चिपट चिपट खायला चालू केलेले. आणि खरंच कृष्ण कृपा, डॉक्टर अजून काय आलेले नाहीत, पावणे बारा वाजलेले आहेत. तर मला ना आता अक्षरशः भरून आलं की उठली माझी ढमी. भेलखंडत चालते पण येतील सकाळी डॉक्टर, आता नाहीत आले कारण त्यांना खरंच उशीर होत होता. मला बोलले होते की माझ्या पुढे अजून सहा जण आहेत. आता फोन केला तर येतीलच बरं का अजून सुद्धा, पण एवढ्या उशिरा फोन करणं वगैरे बोलवणं नाही चांगलं दिसत.
शोधायला लागली चिपाट खाण्यासाठी. बसून बसून एक एक चिपाट चघळायला लागली होती मगाशीच, पण मला वाटायचं उठत का नाही मनाने, आता उठून पण उभी राहिली. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. मी लोळत होती, पण मला ढमी उठलेली बघून आहे ना मला एवढा आनंद झाला ना. मी कृष्णाचे मी इन्स्टाला कृष्णाच्या स्टोऱ्या ठेवत असते. तर आपली श्रद्धा कशावर आहे कुणावर आहे ते काय मॅटर करत नाही बरं का, पण मला कृष्णाच्या स्टोऱ्या ठेवायला खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. आणि तो श्रीकृष्णाचाच प्रसाद. मी आता खूप साऱ्या इंस्टाग्रामला स्टोऱ्या ठेवल्या होत्या कृष्णाच्या, आणि माझी ढमी फायनली उठली. आपली आपल्या तुम्ही म्हणाला तर अंधश्रद्धा असते, पण अंधश्रद्धा वगैरे काय नाही, आपली श्रद्धा असते ती. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.